पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग तसेच जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने 22 ते 25 फेब्रुवारी दरम्यान येथील भिस्तबाग महल शेजारील मैदान, तपोवन रोड जवळ अहमदनगर येथे महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून त्यानिमित्ताने प्रोफेसर चौक येथे शोभायात्रा आणि ढोल पथक मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्यासह उपस्थितांनी हिरवा झेंडा दाखवत शोभायात्रेला शुभारंभ केला. रेसिडेन्शियल माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी शोभायात्रेमध्ये लेझिम, रिबन तसेच हाती पताका घेत उत्तम असे सादरीकरण केले. युगंधर वाद्य पथकाने ढोलद्वारे उपस्थितांची मने जिंकली, तर आदिवासी बांधवांनी विविध प्रकारचे आदिवासी नृत्य सादर करत महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडवले. कृषी विभागामार्फत तयार करण्यात आलेल्या चित्ररथातून पौष्टिक तृणधान्याचे मानवी जीवनातील महत्त्व हा संदेश देण्यात आला. ही शोभायात्रा प्रोफेसर चौक येथून निघून भिस्तबाग महल शेजारील मैदान या कार्यक्रमस्थळी विसर्जित करण्यात आली. या शोभायात्रेस विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.